लोणारमध्ये विष्णूंच्या मूर्तीवर Kiranotsav आहे. सूर्याची किरणं विष्णूंच्या मूर्तीच्या चरणी आता स्पर्श करतील. हा Kiranotsav पाहण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी होते. एक ब्रेकिंग न्यूज आहे बुलढाण्यामधून. लोणारमध्ये विष्णूंच्या मूर्तीवर Kiranotsav दिसून येतोय. सूर्याची किरणं विष्णूंच्या मूर्तीच्या चरणी स्पर्श करतील.
घेऊन टाका ते, कशाला टाइम जाता डबल घालता येईल.
जे दैत्यसूदन मंदिर आहे, नवव्या शतकातलं हे मंदिर आहे. द्राविड शैलीचं हे अतिशय सुंदर मंदिर आहे. पश्चिम विदर्भातलं सगळ्यात मोठं मंदिर आहे. इथे दरवर्षी हा Kiranotsav होत असतो, पण कधीही हा लो- लोकांना जास्त माहीत नव्हता. पण ह्या वर्षी जास्त पब्लिक झाल्यामुळं ह्या वर्षी खूप लोकांनी इथे गर्दी केलेली आहे. साधारणतः हे सात आठ वर्षा अगोदर हे लोकांना कळलं की ह्या मंदिरामध्ये Kiranotsav होतो म्हणून.
दैत्यसूदन मंदिरामध्ये आलेलो आहोत आणि उत्तरायण सुरुवात झालेली आहे. चौदा जानेवारीपासून उत्तरायण सुरू झालेलं आहे आणि आज अकरा मे ते एकोणावीस मे Lonar येथील दैत्यसूदन मंदिरामध्ये जे आपले विष्णू भगवान आहे त्यांना हा सूर्यदेवांच्या किरणांनी Kiranotsav होतो आणि पूर्ण विष्णुदेव जो आहे तो पूर्ण या उन्हाच्या स्रावामध्ये नाहून निघतो. असं हे नयनरम्य दृश्य आपण लोणारमध्ये बघू शकताय. आज इथे भाविकांची रांग लागलेली आहे. मोठ्या प्रमाणात इथे भाविक येत आहे व दर्शन करताय. असा हा उत्सव सर्वांनीच बघावा असं आम्ही अपेक्षा करतो.